मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही आता कुसुमताईच्या घराजवळ आलेले असतात. तेथे घर बंद असल्यामुळे त्या दोघांनाही खूप टेन्शन येतं. अर्जुन आता खूप इमोशनल होतो आणि सायलीबरोबर भांडण केलं त्याचा त्याला पश्चाताप होतो. तेव्हा तो म्हणतो, मी आता इथे आलो तर सायलीसुद्धा इथे नाही आहे. कुसुमताईंना कॉल केला तर त्या पण कॉल रिसीव करत नाही. आता घरच्यांना मी काय सांगू, असं म्हणून त्याला खूप टेन्शन येतं. ती चैतन्य म्हणतो, आता एवढं टेन्शन घेऊन काय उपयोग आहे, कारण तुझ्यामुळे सायली घर सोडून आली. तू सायलीला खूप बोलला होता, मग त्याचे परिणाम तुला दिसले. त्यावरती अर्जुन म्हणतो, माझी मिस्टेक तू मला ऑफिसमध्ये सांगितली, मी तुला म्हटलं ना की झाली माझ्या हातून चूक, मग काय करायचं, आता मला याचं सोल्युशन सांग, असंही अर्जुन म्हणतो. त्यावरती चैतन्य म्हणतो, आता या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं ना याचं सोल्युशन तू स्वतः शोधायचं. तर ती आता अर्जुन विचार करतो आणि म्हणतो, आत्ता मला समजलं की या परिस्थितीतून कसं बाहेर पडायचं, यावरचं सोल्युशन कसं काढायचं. आता मी त्यांना एवढं कन्व्हिन्स करेन ना की मी इथून पुढे कुणालाही त्रास देणार नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो, हेच बेस्ट सोल्युशन आहे. त्यावरती अर्जुन म्हणतो की आता आपण आश्रमात जाऊयात. तेव्हा चैतन्य म्हणतो, अरे आश्रम तर सील आहे, मग तू तिकडे कुठे जाणार? तेव्हा तो आश्रम नाही, हा दुसरा आश्रम, तेथे काका काकू राहतात, ती मुलं राहतात ना तिथे. तर चैतन्य ठीक आहे असं म्हणतो. दोघेही आता निघणारच असतात. तर अर्जुन मागे वळून पाहतो, समोरून सायली आणि कुसुमताई या दोघीही येत असतात. तेव्हा अर्जुन आता सायलीकडे पाहतच राहतो आणि तिच्याकडे पाहून हसतो. इकडे त्या दोघीही गप्पा मारत असतात. त्यानंतर सायलीचं लक्ष देखील आता अर्जुनकडे जातं. तेव्हा ती आता रागातच त्याच्याकडे पाहते आणि पुढे येऊन थांबते. चैतन्याला आता खूप भारी वाटतं, कारण अर्जुन सायलीमध्ये एवढा रमलेला असतो की त्याला त्याचंच भान नसतं. म्हणूनच आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, अरे भानावर ये, तिच्याबरोबर बोलणार आहे की नुसतं तिच्याकडे पाहतच राहणार आहे. वेळी अर्जुन आता भानावर येतो आणि पुढे जात सायलीच्या हातातील ती पिशवी घेत म्हणतो, हे काय, तुम्ही तर मला न सांगता इकडे आलात, द्या ती पिशवी इकडे, असं म्हणून तो घरी चला असं सायलीला कन्व्हिन्स करू लागतो. आता चैतन्य अर्जुनचं हे वागणं पाहून डोक्याला हात लावत मनातल्या मनात विचार करू लागतो, अरे एखाद्याचा राग काढण्याची ही काही पद्धत आहे का? तेव्हा सायलीला मागे करत कुसुम पुढे होते आणि म्हणते, काय रे तुला आत्ता जाग आली, तुझ्या आईने सायलीला आणायला सांगितलं असेल आणि तू आला इकडे. अजिबात सायलीला आता काही प्रश्न विचारायचे नाहीत, मी बरी होईपर्यंत आता ती माझ्यासोबतच राहणार आहे, कारण माझ्या हाताला लागले. आता कुसुमचं हे बोलणं ऐकताच अर्जुन हसतो. त्यावरती रागातच कुसुम विचारते, तुम्हाला हसायला येतंय का? अर्जुन विचारतो, तसं नाही, पण काय झालं काय हाताला?
तर आता खोटी चौकशी करायची, खोटी काळजी दाखवण्याची काहीही गरज नाही. कुणाचं दुखतंय खुपतंय या गोष्टीने तुझ्यासारख्या स्वार्थी माणसाला काहीही फरक पडत नाही, त्यामुळे तू अगोदर इथून जा. आता कुसुम सांगू लागते की माझ्या हाताला लागलं म्हणून माझ्या मदतीसाठी सायली इकडे आली आहे. मी बरी होईपर्यंत ती कुठेही जाणार नाही. अर्जुन चैतन्य विचारात पडतात की नक्की अर्जुनवर चिडली म्हणून ही इकडे आली की कुसुमताईच्या हाताला लागलं म्हणून. दोघेही आश्चर्याने कुसुमकडे पाहू लागतात. मग नंतर अर्जुन म्हणतो ते काहीही असू द्यात, परंतु तुमच्या हाताला लागलं असो किंवा काहीही असो, पण मम्मा माझ्यावर खूप चिडली आहे, कारण ह्या मला न सांगता इकडे आले आहेत. मम्मा माझ्याबरोबर बोलतसुद्धा नाही, तुम्ही आत्ताच्या आत्ता घरी चला. आज सायली ही गुपचूप अर्जुनच्या हातातून ती पिशवी घेते आणि घराकडे जाते. अर्जुन म्हणतो हा काय हट्टीपणा आहे सायली. आता आजूबाजूची सर्व लोक त्या दोघांकडे पाहू लागतात. तेव्हा अर्जुन मोठ्यानेच म्हणतो आम्ही दोघे नवरा बायको आहोत. तेव्हा कुसुम हळू आवाजात म्हणते तू काय खरं लग्न केलं आहे का तिच्याबरोबर? कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर ती माझ्याकडेच येणार आहे. तेव्हा अर्जुन देखील हळू आवाजातच आता म्हणतो जोपर्यंत कॉन्ट्रॅक्ट आहे ना आमचं तोपर्यंत आम्ही दोघे नवरा बायको आहोत असं म्हणून तो आता मोठ्या मोठ्याने बोलू लागतो आणि सायलीला घरी चल अशी रिक्वेस्ट करू लागतो. ती मनातल्या मनात विचार करू लागते अर्जुन सर तर अजूनही वाद घालायचं थांबतच नाही. तर आता कुसुम अर्जुनला तुझ्या घरी तू निघ असं म्हणते. तेव्हा मी माझ्या बायकोबरोबर बोलतोय असं म्हणून तो हळू आवाजात म्हणतो एक वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टच्या बायकोबरोबर. दोघेही आता खूपच वाद घालतायत हे पाहून चैतन्य अर्जुनला म्हणतो अरे अर्जुन जरा थांब आणि वाद घालू नकोस, अरे तू प्रकरण अजून चिघळवतोयस, तेव्हा याला दुसरं येतं तरी काय असं रागातच कुसुम म्हणते. पुढे आता अर्जुन आणि कुसुममध्ये खूपच वाद होतात. तेव्हा सायली आता चैतन्याला मेसेज करून सांगते तुम्ही प्लीज अर्जुन सरांना इथून घेऊन जा आणि बाहेर जाऊन जेवतील याची काळजी घ्या, नाहीतर सर्व राग ते जेवणावर काढतील. चैतन्य तो मेसेज वाचतो आणि मनातल्या मनात विचार करतो काय गोड बायको मिळाली आहे अर्जुनला, जी त्याला सरळही करेल आणि त्याची काळजीसुद्धा घेईल. तेव्हा तो ठीक आहे असं म्हणतो. अर्जुन कुसुममधील वाद पाहून चैतन्य म्हणतो अर्जुन चल अगोदर. पुढे आता चैतन्य हा अर्जुनला घेऊन तेथून जातो. तर कुसुम आता अजूनही त्याच्याबरोबर भांडत असते, मोठ्या मोठ्याने बोलत असते. ते पाहून सायली म्हणते आता घरात चल, ते गेलेत निघून. दुसरीकडे रविराज आता एकदम शांत बसलेला असतो. तेवढ्यातच प्रिया तेथे येते. तेव्हा आमच्या लाडोबाला आमच्यासाठी वेळ कसा मिळाला असं रविराज विचारू लागतो. वेळी प्रिया विचारते तुम्ही एवढे टेन्शनमध्ये का आहात? तेव्हा आता रविराज म्हणतो काही नाही, साक्षीने जे काही सांगितलं ना त्या गोष्टीवर मी जरा विचार करतोय. ती शिवानी धुमाळ नावाची मुलगी आहे ना, तिला मला जाऊन भेटायचं आहे.
तेव्हा आता प्रिया खूपच घाबरते. ती म्हणते, बाबा तिला जाऊन भेटला तरी सत्य हेच आहे ना की विलास काकांचा खून हा मधुभाऊंनीच केला. आम्ही उद्या सकाळीच तिकडे धुमाळ वस्तीमध्ये जाणार असल्याचं आता रविराज म्हणतो. ते हा प्रिया खूप घाबरते आणि बाहेर येऊन लगेच साक्षीला कॉल करण्याचा प्रयत्न करते. आता साक्षी कॉलच रिसीव्ह करत नाही म्हटल्यावर ती लगेच तिला मेसेज करते की अर्जंट कॉल कर, मला तुझ्याबरोबर बोलायचं आहे असं म्हणून मनातल्या मनात ती विचार करू लागते, ही शिवानी धुमाळ नावाची मुलगी ही एवढ्या लवकर कुठून उभी करणार आहे? आता ही साक्षी आणि महिपत माझी वाट लावणार आहे, याच विचाराने मला हार्ट अटॅक येतो की काय असा प्रश्न तिच्या मनात येतो. दुसरीकडे अर्जुन आता घरी जातो. रूममध्ये गेल्यानंतर त्याला सायलीची सतत आठवण येत असते. तेव्हा त्याला आठवतं की मी रूममध्ये पसारा केल्यानंतर सायली मला सारखी बोलते. तेव्हा तो आता व्यवस्थित कपडे ठेवतो आणि मनातल्या मनात विचार करू लागतो, काहीही करून माझं मिशन मला कंप्लीट करायचं आहे असं म्हणून तो चैतन्याला आता कॉल करतो आणि म्हणतो, माझ्या सर्व मीटिंग्स वगैरे कॅन्सल कर, कारण आता एकच मिशन आहे ते म्हणजे सायलीला मनवायचं आणि घरी घेऊन यायचं. तेव्हा चैतन्य आता ठीक आहे असं म्हणतो. त्यालाही खूप आनंद झालेला असतो. मग अर्जुन आता फोन ठेवतो. काही वेळाने आता तेथे कल्पना येते आणि विचारते, अर्जुन तू आलास बाळा? अरे माझं एक काम होतं, उद्या ऑफिसला जाताना करणार का? तेव्हा मला खूप काम आहे, सात आठ महिन्याची जुनी केस आहे ती अगोदर सॉल्व करू दे असं आता तो कल्पनाला म्हणतो. तुझी कामं वगैरे तूच कर. तेव्हा कल्पना म्हणते, बरं ठीक आहे, त्यानिमित्ताने माझं कुसुमताईंनाही भेटणं होईल. अर्जुन आश्चर्याने विचारतो, कुसुमताईंना म्हणजे नक्की काय काम आहे तुझं, तू तिकडे जाणार आहेस का? तेव्हा कल्पना म्हणते, अरे सायलीची काही कपडे आहेत ना, ती कुसुमताईंकडे द्यायची होती. तर ती अर्जुन म्हणतो, असं आहे का, मग मी ऑफिसला जाता जाता देतो की कपडे, दोन मिनिटाचं काम आहे. कल्पना म्हणते, पण अरे तुला काम होतं ना महत्त्वाचं. त्यावरती अर्जुन म्हणतो, नाही ग मम्मा, बायकोसाठी एवढं तर करू शकतो ना, असं म्हणून तो आता खूपच खुश होतो. दुसऱ्या दिवशी सायली आता कुसुमला म्हणते की घे ही कॉफी घे. त्यावरती कुसुम म्हणते, कॉफी? अगं कॉफी का बनवलीस तू? त्यावरती सायली म्हणते, अगं सवयीचा परिणाम काय असतं ना, उठल्या उठल्या अर्जुन सरांना कॉफी लागते ना, म्हणून मी पटकन ती बनवून टाकली. तेव्हा त्या अर्जुनचं नाव घेऊ नकोस, तुझं आणि त्याचं बेनसलं आहे ना, का सारख्या त्याच्या सवयी इथे आल्या पाहिजेत आपल्यामध्ये. आता कुसुम विचारू लागते. तेव्हा सायली म्हणते की जाऊ देत गं, सवयीचा परिणामामुळेच होतो गोंधळ, बाकी काही नाही. त्यावरती कुसुम म्हणते, जा मला आल्याचा चहा घेऊन ये, एकदम मस्त झाला पाहिजे. त्यावरती सायली म्हणते, अगं ही कॉफी वाया गेलेली तुला आवडेल का? त्यामध्ये साखर, दूध आणि माझी मेहनत. आत्ता तू कॉफी घे, मी नंतर तुला मस्त आलं घातलेला चहा बनवते. तेव्हा ठीक आहे असं कुसुम म्हणते आणि मनातल्या मनात विचार करू लागते की हा अर्जुन सुभेदार त्याच्या घरी असतानाही आमच्यामध्ये येत असतो, याचा काहीतरी करायलाच हवं. मित्रांनो, पुढील भागामध्ये अर्जुन लवकर सकाळी उठून कुसुमच्या घरी येतो आणि मिसेस सायली असं म्हणून तिच्यासमोर फुलांचा बुके हातात घेऊन म्हणतो की प्लीज घरी चला. तेव्हा कुसुम पुढे होते आणि म्हणते, तू इथे का आलास, निघ तुझ्या घरी, कोर्टात जा किंवा ऑफिसला जा, पण सायली घरी येणार नाही. तेव्हा सायलीला आता खूप वाईट वाटतं की अर्जुन सर इथपर्यंत आले आणि तर पुढे आता कुसुम दार बंद करून घेते. अर्जुनला वाईट वाटतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.